ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. लोणी व्यंकनाथ इथे श्री व्यंकनाथ विद्यालयामध्ये शाळेपासून जास्त अंतरावरती राहणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना लोणी गावाच्या सरपंच सौ मनीषा प्रवीणकुमार उर्फ बाळासाहेब नाहटा यांच्या मानधनामधनं मिळालेले पैसे यामधनं 30 विद्यार्थ्यांना सायकलींचा वाटप कार्यक्रम सौ अनुराधा नागवडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सौ मनीषा नाहटा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री व्यंकनाथ विद्यालय लोणी व्यंकनाथ या ठिकाणी पार पडलाय. यावेळी सायकल मिळालेल्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरती एक आनंद बघायला मिळालाय. पायी येण्यासाठी जो वेळ लागत होता त्याचा उपयोग आता आम्ही शाळेमध्ये येऊन अभ्यासासाठी करणार आहोत, असं त्यांनी म्हटलं. कार्यक्रमासाठी श्री बाळासाहेब नाहटा, ज्ञानदेव माऊली मगर, दिलीप काका काकडे, हनुमंत मगर, अकबरभाई इनामदार तसेच लिकायतभाई तांबोळी, मधुकर पवार सर, नीलमताई थोरात, भाऊसाहेब अण्णा काकडे, पाराजी छत्रे तसेच अनिल खेडकर, महादेव पवार, रामदास मस्के, शंकर खेडकर, अभिजित काकडे, दिगंबर साळवे, कपिल गायकवाड, छाया भोसले, संतोष भोसले, प्राचार्य पुराणे सर आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेमधील आमचं लोणी व्यंकनाथ जे विद्यालय आहे, या विद्यालयामध्ये ग्रामीण भागातल्या मुलींना वाड्या वस्त्यातून, शेतामधून जो शाळेत येण्यासाठी त्रास होतो तो समजून लोणी गावच्या सरपंच मनीषाताई नाहटा आणि त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आज आमच्या 30 विद्यार्थ्यांना सायकल वाटप केला. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, आमचे मुख्याध्यापक, शाळेचं सर्व स्टाफ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलींचा शिक्षणाचा दर कमी झालेला आहे, मुलींचा दर कमी झालेला आहे आणि त्यांना शिक्षणात अडचणी येऊ नयेत. ग्रामीण भागातून वाड्या वस्त्यांवरून मुलगी गावात येत असताना सुद्धा खूप अडचणींना सामोरे, आजच्या परिस्थितीमध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतंय. काय काय घडतंय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं सायकल असल्यानंतर त्यांना जायला यायला त्रास होऊ नये यासाठी शासनाने सुद्धा 3 किलोमीटरच्या पेक्षा लांब असेल तर सायकल द्यावं असा एक नियम आहे आणि तो आमच्या लोणी ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांनी लक्षात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलं. यासाठी मला शाळेने आमंत्रित केलं, त्यामुळं मी आज इथं आले होते. आपलं सर्वांचं, मीडियावाल्यांचं, संस्थेचं आणि ग्रामपंचायत लोणी व्यंकनाथ आणि सरपंचताई मनीषाताई नाहटा यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रथमतः व्यंकनाथ महाराजांच्या चरणी मी कोटिशा वंदन करते. मी सौ मनीषा बाळासाहेब नाहटा, प्रथम लोकनियुक्त सरपंच लोणी व्यंकनाथ. मी 6 नोव्हेंबर 2023 रोजी सरपंचपदी माझी निवड झाली आणि आपल्या गावाच्या विकासासाठी या हायस्कूलच्या मुलांचं मुलींचं जे उज्ज्वल भविष्य घडावं, जी मुलं लांबनं वाड्या वस्त्यांवरनं येतात त्यांची एनर्जी जाण्यात खूप वेस्ट होती, पायी येणं हे त्यातच ते थकतात. तर त्या गोष्टीचा विचार करून प्रथम हे सांगायचं की माझे जे स्वर्गीय सासरे बन्सीलालजी नाहटा त्यांच्यापासूनच हा वारसा आम्ही जपला आहे की गरजूंना मदत करणं, ज्याला ज्याची गरज आहे त्याला ते उपलब्ध करून देणं. तसेच माझे मिस्टर प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब नाहटा हे तर कायमच सजग असतात सगळ्या गोष्टींना, सगळ्या लोकांना मदत करायला. गोरगरिबांचं कैवारी जो म्हणतो ना ते बाळासाहेब नाहटा असं मी स्वतः अभिमानाने सांगू शकते, कारण त्यांनी ह्या गावासाठी गरीब गोरगरीब लोकांसाठी खूप काही केलं आहे. आत्ता ही सायकल देण्यामागचा उद्देश माझा असा की जे गरजू विद्यार्थी, मी गरीब अजिबात म्हणणार नाही, कारण आपण गरीब श्रीमंत कोणी नसतो, सगळे सारखेच असतो आणि सगळ्यांचा धर्म एक, सर्व धर्मभाव आपण पाळतो. पण गरजू का म्हणते की का त्यांना खरंच गरज होती की ते लांबनं येत होते, त्यांची एनर्जी येण्या जाण्यातच वेस्ट होत होती. तर त्यांची ही एनर्जी चांगल्या कार्यात अभ्यास करायला, त्यांचं भविष्य उज्ज्वल घडण्यासाठी व्हावी, त्यासाठी मी या गरजू विद्यार्थ्यांना ही सायकल माझं जो मानधन आहे त्याच्यातनं मुलांना वाटप केलं आहे आज. आणि मी शाश्वती देते की ही जी मुलं आहेत, म्हणतात ना मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की ही जी मुलं आहेत त्यांचं भविष्य एकदम उज्ज्वल घडवतील आणि त्यांच्या आईवडिलांचं, गुरुजनांचं, लोणी गावाचं नाव शिखरावर पोहोचतील. ही माझी म्हणजे अगदी मनापासून इच्छा पण आहे आणि मी तुम्हाला शब्द पण देते. त्यासाठी मला ह्या गरजू विद्यार्थ्यांची मदत करायची होती, ती केली. आणि ह्या सगळ्या मदतीमध्ये माझ्या नवऱ्याचा सिंहाचा वाटा आहे की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलं आणि प्रत्येक गोष्टीला वाव पण दिला, त्यांचं पण मी मनापूर्वक आभार मानते. आणि शिक्षक वर्ग यांचं तर गुरुजन तर पाहिजे, कारण गुरुशिवाय आपल्याला वाट कोणी दाखवत नाही. ते एक ओळ म्हणते मी, गुरु बिन कोण बतावे बाट, बडा बिकट यमघाट, गुरु बिन कोण बतावे बाट. जर आपल्या आयुष्यात गुरु नसेल तर आपल्याला कुठलाही मार्ग व्यवस्थित सापडत नाही. प्रथमतः आपले आईवडील आपले गुरु आणि दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. आपणही त्या गुरुजनांचा आदर ठेवून आज ह्या पदाला पोहोचले, तसेच हे विद्यार्थी पण पोहोचतील अशी मी आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव वैभवी सचिन जगताप. मी इयत्ता 7वी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री व्यंकनाथ विद्यालय लोणी व्यंकनाथ ज्युनियर कॉलेज आहे. आपल्या लोणी गावच्या सरपंच मनीषाताई नाहटा यांनी आम्हा सर्व गरजू मुलींना सायकल वाटप केली. त्यांनी त्यांच्या पगारातून पैसे काढून आम्हा सर्वांना सायकली दिल्या. आमचं घर शाळेपासून 5 ते 5.5 किलोमीटर आहे. हे आम्हाला पाय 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 येताना जास्त वेळ लागायचा, परंतु आता सायकल भेटल्यामुळे आम्ही थोड्या वेळात शाळेत येऊ व त्या वेळाचा अभ्यासात उपयोग करू.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.